जक्कल आणि सुतार हे जे दोघं खुनी होते, त्यांनी विचारलं, काय तुमचं काय आहे का शेवटचं? तर म्हणजे आम्हाला गाडगिळांना भेटायचं आहे. आयला मी उडालो मस्त आणि मी गेलो तुरुंगात. आणि मग तिथे गेल्यानंतर त्यांनी मला अगदी याच्या जवळ बोलवलं. मी घाबरत होतो खरा ते आतमध्ये असून सुद्धा, पण अगदी जवळ बोलवलं आणि म्हणले, काही नाही हो, तुम्ही लय भारी आहात, त्यामुळे तुम्ही माझं एक काम कराल म्हणून मी तुम्हाला जवळ बोलवलं. ही एवढी चिठ्ठी माझ्या प्रेयसीला द्या, प्रेयसीला तुम्ही ओळखता. दोघांशी मात्र मी भरभरून गप्पा मारलेल्या होत्या की तुम्हाला हे का वाटलं, कारण मी तुमचे सगळे घडलेले खून जे झालेले आहेत तिथे मी लगेच नंतर हजर होतो पत्रकार म्हणून. तुम्ही एकही बाईच्या अंगाला हात लावलेला नव्हता, कोणाचे दागदागिने पैसे वगैरे काही घेतलेले नव्हते, खून करून निघून जात होतात. तर एवढं नेमकं काय होतं? ते म्हणले, काय नाही हो, आम्हाला जास्त कसली हौस होती माहिती का, आपण असे खून करून सुद्धा आपल्याला कोणी पकडू शकत नाही याची आम्हाला मस्ती होती.